नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण भूमी अभिलेख विभागाची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे, कोकण विभाग मुंबई विभागाची जी भरती जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. दोनशे एकोणसाठ पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर कॅटेगरीनुसार किती जागा असणार आहेत, सामाजिक समांतर आरक्षणनिहाय जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. भूकरमापक या पदासाठीची भरती जाहिरात असणार आहे. वेतन श्रेणी जी आहे तर एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे अशी असणार आहे. मग याच्यासाठी अनुसूचित जातीसाठी किती जागा आहेत? अनुसूचित जातीसाठी सव्वीस, अनुसूचित जमातीसाठी तेरा, विभक्त जाती असाठी सात आहेत, भटक्या जमाती ब साठी सहा आहेत, भटक्या जमाती क साठी सहा आहेत, भटक्या जमाती डसाठी जे आहेत ते पाच आहेत, विमाप्रसाठी चार आहेत, इतर मागासवर्गासाठी एकोणपन्नास आहेत, एस सी बी सीसाठी सव्वीस आहेत, ई डब्ल्यू एससाठी अडोतीस आहेत, अराखीवसाठी एकोणऐंशी आहेत. अशा एकूण दोनशे एकोणसाठ पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. दिव्यांग उमेदवारांसाठीच्या जागा ज्या आहेत त्या राखीव आहेत. याच्यासाठी लागणारे शैक्षणिक अर्हता जे आहे तर ती लागणार आहे मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेतील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग हा किंवा शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मान्यताप्राप्त शैक्षणिक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा दोन वर्षाचा सर्वेअर शिक्षक व्यवसाय प्रमाणपत्र जे आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी टायपिंग असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहेत. अर्ज करण्यासाठीची जी सुरुवात आहे तर ती एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस ते चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्हाला करता येणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार. तर जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्यानंतर तुम्हाला डिटेल माहिती जी आहे ती मी नक्कीच घेऊन येईल. परंतु याच्यासाठीची ही जी जाहिरात आहे एकशे दोनशे एकोणसाठ पदांसाठीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. कोकण मुंबई विभागातली भूमी अभिलेख विभागातली ही भरती जाहिरातीची माहिती होती. तर माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.